नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील भेंडी महाल शिवारामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. दरम्यान भेंडी महाल ते पिंजर रस्त्यानं सौर ऊर्जा प्रकल्पाचे इलेक्ट्रिक पोल उभारले होते. पिंजर हद्दीतील उभ्या पोलवरून अज्ञात चोरट्यांनी अंदाजे वीस हजार रुपयांचा इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तारे आणि चोरीच्या कामात वापरलेले वाहन बोलेरो पिकअप गाडी जप्त केली. पिंजर पोलिसांनी अवघ्या दोन दिवसातच तक्रार प्राप्त होताच चोरट्यांचा शोध घेऊन तीन आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली. त्यामुळे पिंजर पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीनुसार भेंडी महाल शिवारात सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. या कंपनीचे भेंडी महाल ते पिंजरपर्यंत इलेक्ट्रिक पोल उभारून त्यावर इलेक्ट्रिक तार जोडले होते. चोरट्यांनी ही संधी पाहून चार किलोमीटर अंतराचे अल्युमिनियमचे इलेक्ट्रिक तार चोरीला गेल्याची तक्रार सौर ऊर्जा प्रकल्पाचे नरसिंग सरदारसिंग ठाकूर आणि अंदाजे एकोणचाळीस वर्ष समन्वय अधिकारी मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून लिमिटेड बेंगलोर हैदराबाद यांनी पिंजर पोलिसात तक्रार केली. तक्रारीच्या आधारे पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि त्यांच्या सर्व टीमने या प्रकरणाचा गांभीर्याने दोनच दिवसात छडा लावला. यामुळे सागर गणेश सिंग सूर्यवंशी वयवर्ष एकोणीस, प्रणव महेश पटेल वयवर्ष एकोणीस आणि अमर राजू अनारसे वयवर्ष बावीस राहणार दोनद बुद्रुक तालुका बार्शीटाकळी जिल्हा अकोला या तिन्ही चोरट्यांकडून चार किलोमीटर अंतरावरील ॲल्युमिनियम इलेक्ट्रिक तार अंदाजे किंमत वीस हजार रुपये आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली बोलेरो पिकअप अंदाजे किंमत चार लाख रुपये आणि दोन कटर अंदाजे किंमत पाचशे रुपये असं एकूण चार लाख पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पिंजर पोलिसांनी जप्त केला आहे आणि या तिन्ही आरोपी विरुद्ध विविध गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून head constable Subhash Ugade, head constable Chandrakant Gore, police constable Narhari Devkate, Roshan Pawar, Kunal Dongre आदींनी केली आहे. दोनच दिवसात पिंजर पोलिसांनी या चोरीचा छडा लावल्याबद्दल पिंजर पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. Dhanraj Sapkal, star Marathi news, Akola. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.